christmas सणाचा इतिहास ख्रिश्चन धर्माच्या महत्त्वाच्या घटकांमध्ये एक आहे, जो येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या दिवशी म्हणजेच पंचवीस डिसेंबरला साजरा केला जातो. नाताळ सण जवळ आल्याने शहरातील मुख्य बाजारपेठेसह उपनगरातील बाजारपेठ आकर्षक वस्तूंनी फुलली असल्याचे दिसून येत आहे. क्रिसमस ट्री, रंगीबेरंगी पताका यांसह सांताक्लॉजचे कपडे आणि विविध वस्तू खरेदीसाठी बाजारात गर्दी होत आहे. यामध्ये बच्चे कंपनीचा उत्साह सर्वाधिक असून चर्च आणि घर सजावटीच्या वस्तूंची मागणी वाढली आहे. नाताळ सणाच्या पार्श्वभूमीवर ख्रिस्ती बांधवांची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. बाजारपेठेत नाताळाच्या वस्तूंची आकर्षक पद्धतीने मांडणी करण्यात आली आहे. होली रेड बेल्स, प्रभू येशू आणि मेरी यांच्या मूर्ती, सांताक्लॉजचे कपडे, चांदणी, खेळणी, सांताक्लॉजचा मुखवटा, क्रिसमस बॉल्स, ट्री आणि टोप्या खरेदी करण्याची लगबग बाजारात दिसून येत आहे. तसेच नाताळाच्या शुभेच्छा देण्यासाठी ख्रिस्ती बांधवांकडून मिठाई, चॉकलेट्स आणि केक्सची खरेदी मोठ्या प्रमाणात केली जात असून नाताळासाठी खास केक विक्रीसाठी ठेवण्यात आले आहेत. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही बच्चे कंपनीचा उत्साह आपल्याला पाहायला मिळत आहे.